khamgaon वकील संघाच्या निवडणुकीत अधिवक्ता विकास पॅनलची सरशी. अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर तर उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट रमेश भट्टळ यांची निवड. सचिवपदी ॲडव्होकेट जयंत पाटील विजयी. कोषाध्यक्ष पदाची माळ ॲडव्होकेट राहुल पवार यांच्या गळ्यात. खामगाव बार असोसिएशनच्या तेवीस जुलै रोजी पार पडलेल्या निवडणुकीनंतर मतमोजणी होऊन उशिरा रात्री निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर यांच्या नेतृत्वाखाली अधिवक्ता विकास पॅनलने बाजी मारली. या पॅनलच्या अकरापैकी आठ वकील उमेदवारांनी दणदणीत विजय मिळविला आहे. प्रतिस्पर्धी फेडरल पॅनलच्या तीन जागांवर समाधान मानावे लागले. या निवडणुकीत अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रमेश भट्टळ तर सचिव म्हणून जयंत खरसने पाटील विजयी झाले आहेत. कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल पवार यांचाही दणदणीत विजय झाला आहे. खामगाव वकील संघाचे तत्कालीन अध्यक्ष ॲडव्होकेट संजय बडगुजर, विधितज्ञ ॲडव्होकेट डी व्ही देशमुख व ॲडव्होकेट शेखर जोशी यांच्यासह वरिष्ठ वकील संघाच्या सदस्यांनी नवनिर्वाचित कार्यकारी सदस्यांचे स्वागत करून जल्लोष साजरा केला. उल्लेखनीय आहे की खामगाव वकील संघाच्या निवडणुकीत सदस्य म्हणून राज्याचे मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. यावेळी खामगाव वकील संघाचे तत्कालीन अध्यक्ष ॲडव्होकेट संजय बडगुजर व नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर यांनी सायंधनी खबरे शामतकशी बातचीत केली. सर, आज जी आपल्या वकील संघाची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये खेडीमेडीच्या वातावरणामध्ये पॅनल निवडून आले, तर आपण आता मावळते आहेत, तर आपल्या कार्यकालामध्ये कशी म्हणजे कार्यकाळ कसं गेला आणि आता पुढे भविष्यात कसं राहील?
आम्ही जेव्हा सुरुवातीला खामगाव वकील संघाच्या निवडणुकीमध्ये पदभार घेतला त्यावेळेस निश्चितच आमच्या भरपूर समस्या होत्या. सुरुवातीस आम्हाला या खामगाव वकील संघासाठी जे एकशे एकोणऐंशी सातची जी बिल्डिंग होती त्या बिल्डिंगसाठी माननीय आमदार आणि आताचे आमचे मंत्री महोदय आकादादा फुंडकर यांच्या प्रयत्नांना आम्ही यांच्या प्रयत्नांना आम्ही यश देण्याकरता पाठबळ दिलं. त्यांच्याकडून ह्या सर्व गोष्टी करून घेण्याकरता बिल्डिंगचा महत्वाचा फंड महाराष्ट्र शासनामार्फत करून घेण्यासाठी आमचे सर्व सदस्य, आजी माजी अध्यक्ष आणि सक्रिय सदस्य यांनी जे काय पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याच्या आधारे आमची बिल्डिंगसाठी एक पाच मजली इमारत या खामगाव शहराच्या मध्ये नवनिर्माण करण्याकरता फंड उपस्थित झाल्यानंतर त्याचं उद्घाटन झालं. त्यानंतर या नवीन बिल्डिंगच्या बांधकामासाठी निधी उपलब्ध झाल्यानंतर आम्ही जे जिल्हा परिषद हायस्कूलची बॉईज शाळा आहे, मुलांची जी शाळा आहे, त्याच्यामध्ये आमचं आता स्थलांतर होईल एक पंधरा दिवसानंतर. पण या ठिकाणी ज्या समस्या होत्या त्या आमच्या मूलभूत अधिकारासोबत समस्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही जे प्रयत्न केले ते प्रयत्न शेवटपर्यंत पूर्ण झालेले नाही. त्याच्यासाठी आता नवनिर्वाचित आमचे अध्यक्ष माननीय प्रशांतजी लाहुडकर यांच्याकडे आज पदभार सुपूर्दला जात आहे. राहिला आता निवडणुकीचा विषय, तर या निवडणुकीच्या इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, कारण की आमचा खामगाव वकील संघ हा आमचा परिवार आहे, कुटुंब आहे, कोणाची हार कोणाची जीत हा विषय नाही आहे. खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही निवडणूक लढली आणि जे काही पॅनल निवडून आलेले आहे, जे काही सदस्य निवडून आलेले आहे त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि या खामगाव वकील संघासाठी जे काही करता येईल या नवीन संघाने, नवीन निर्वाचित बॉडीने, समितीने ते सर्व कामं करावे अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अधिवक्ता विकास पॅनलचे व खामगाव वकील संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर काय म्हणाले आपण ऐका. आपण वकील संघाचे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहात. गुजर साहेबांच्या कार्यकाळामध्ये जे काही कामं प्रस्तावित झाली त्या कामाच्या पूर्णतेसाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
सर्वप्रथम मी आमच्या सर्व बार सदस्यांचे निवडून दिल्याबद्दल खूप खूप आभार मानतो. माझ्यावर जो त्यांनी विश्वास टाकला त्या विश्वासाला पूर्णपणे मी साथ देईल. सर्व आमचे ज्येष्ठ मंडळी आहेत, माजी अध्यक्ष आहेत, यांना सोबत घेऊन ज्या ज्या काही आमच्या समस्या आहेत त्या संपूर्णपणे पूर्ण लवकरात लवकर पार पाडण्यासाठी प्रशासकीय सगळ्या सेवांचा आणि आपले माननीय आमदार आकाशदादा फुंडकर यांच्या सहकार्याने ज्या ज्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून दे-, देता येतील त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. परत एकदा सर्वांचे आभार मानतो.
वकील लोकांचे खूप काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांसाठी आपण काय लढा देणार आहे?
वकिलांचे जे काही सर्व प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांसाठी आम्ही त्यातून काय तोडगा काढता येईल सर्वानुमते तो काढण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
या ठिकाणी महिला वकील जे आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी वेगळा कक्ष नाही, त्या संदर्भात आपण काय प्रयत्न करणार आहे?
महिलांसाठी सध्या एक महिला कक्ष आहे, त्यात काही असुविधा आहेत, त्या सुविधा पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करू. परंतु आता ही जी जुनी इमारत आहे ही पडणार आहे आणि नवन नवीन इमारतीमध्ये महिलांसाठी एक वेगळा कक्ष आम्ही सुनिश्चित केलेला आहे.
सायं दैनिक खबरे शामतकसाठी संपादक अशोक जसवानी, खामगाव, बुलढाणा.